सर्वप्रथम तर मी माननीय सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो. विदर्भातल्या जवळपास दोन लक्ष परिवाराच्या घराच्या मालकी संबंधाने, म्हणजे त्या घरं झुडपी जंगलामध्ये होते, झुडपी जंगलात दाखवले होते, ती सर्व घरं आणि सार्वजनिक मालमत्ता, पब्लिक प्लेसेस आणि पब्लिक सर्व्हिसेस अशा अनेक गोष्टी झुडपी जंगलावर होत्या, झुडपी जंगल जागेवर होत्या. माननीय सुप्रीम कोर्टाने काल जो निकाल दिला तो ऐतिहासिक निकाल आहे आणि त्या निकालामुळं विदर्भातल्या विकासाचा प्रश्न मार्गी निघाला आहे. मोठे मोठे प्रकल्प झुडपी जंगल अशी नोंद आल्यामुळं प्रकल्प थांबलेले होते, ते प्रकल्प पूर्ण होणार, दोन लक्षाच्या वर घरांना पट्टे मिळणार आणि पन्नास हजार हेक्टरच्या वर जमिनीवर डेव्हलपमेंट होणार. खरं तर हा मोठा निर्णय आहे. काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुप्रीम कोर्टाचे आभार मानले. संपूर्ण विदर्भाची जनता, ज्यांना मागच्या पस्तीस वर्षापासून या निकालाची प्रतीक्षा होती, तो ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टाने दिला, त्याबद्दल मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो.